आणि आता आपण ज्यांच्यासोबत आहोत ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवशाहीर कल्याणजी महाराज काळे यांच्यासोबत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी. अगदी लहानपणापासून वारीला येतो. आमचे वडील स्वर्गीय रामराव पाटील काळे दादा मृदुंगाचार्य होते, त्याच्यामुळे घरामध्ये अध्यात्माचं वातावरण हे लहानपणापासून होतं. मग वडिलांच्या बरोबरही वारी केली. त्यानंतर गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबा यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये बी अनेक वेळेला मी वडिलांच्या बरोबर या ठिकाणी आलेलो आहे. आणि बाबांच्या आशीर्वादानं म्हणजे जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत वारी चुकू नेदी हरी असं जे संतांनी म्हटलेलं आहे त्या पद्धतीनं चालायचा आनंद वेगळा मिळतो. सगळी मंडळी भेटतात, विचाराची देवाणघेवाण होते आणि कुठेतरी एकतेचा की जो खऱ्या अर्थाने संतांनी आम्हाला मार्ग दाखवला, मार्ग दावून गेली आधी दयानिधी संत ते, ही विचाराची, समतीची, एकतेची, ज्ञानाची, प्रबोधनाची. त्याच्यानंतर सर्वांनी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे, हा आनंद वर्षभर टिकतो आणि ती ऊर्जा कायमस्वरूपी राहते. म्हणून वारी चुकू नये दे हरी आहे तोपर्यंत ही वारी चुकायची नाही, हा एक मनामध्ये निश्चय केलेला.